आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
पुण्यश्लोक माता अहिल्यादेवी धनगर हीतवर्धक संघटना भवानी पेठ मड्डी वस्ती सोलापूर या संघटनेच्या वतीने यंदाच्या सुवर्णवर्ष महोत्सव असल्याने संघटनेच्या वतीने 500 डझन वह्या वाटपाचे नियोजन करण्यात आले आहे. वह्या वाटपाची सुरुवात भवानीपेठ मड्डीवस्ती येथील गरजू विद्यार्थ्यांना रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजीपासून वाटपास सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शिंदे गटाचे अमोल बाबू शिंदे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून धनगर समाजाचे नेते अर्जुनदादा सलगर, माजी नगरसेवक अनिकेत दादा पिसे, माजी नगरसेवक संजय भैया कणके, शिवसेना उपजिल्हाप्रमुख संजय भैया सरवदे, कोळी समाजाचे अध्यक्ष श्रीशैल मामा हुंडेकरी, लक्ष्मण भैया विटकर, सिद्ध निशाणदार, सातलिंग कोळी, पत्रकार नागेश कोळी, पत्रकार डी. डी. पांढरे, श्रीकांत गायकवाड, गोविंद शिकलगार, लायक कली जमादार, निर्मला सोनकर, बसवराज रुपनर, रवी हक्के आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उत्सव उपाध्यक्ष अनिल हिरडगे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार उत्सव अध्यक्ष सिद्धाराम मोठे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अशोक खांडेकर, सचिन सोनकर, उमेश वायकोळे, प्रकाश दहिवडे, ओंकार भिसे, शिव केलूर, समर्थ बन्ने, स्वप्नील मोठे, भाषा कोथिंबिरे, जुबेर शेख, यलप्पा मोठे, खंडू होनमाळगी, गणेश बनगर, शंकर भिसे, विरेश हुंडकर, यलप्पा पुजारी, गौस नलवार, सुधीर सोनकर, राम खांडेकर, युवा नेतृत्व विजय नेता रुपनर मित्रपरिवार यांनी परिश्रम घेतले.
छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना प्रथमतः अभिवादन करतो. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हित संघटनेच्या वतीनं आयोजित केलेल्या या वही वाटप कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले मंचकावरील मान्यवर, यांनी आता मार्गदर्शन केलं असे आमचे अर्जुनदादा सलगर, मंचकावरील सर्वच मान्यवर, वेळेअभावी सर्वांचा नाम उल्लेख या महापुरुषांच्या नावामध्ये आहे असं समजतो. सर्व मान्यवर उपस्थित माझ्या माता भगिनी, बालगोपाल चिमुकल्यांनो, आपल्या सगळ्यांना एकत्रित ज्या व्यक्तीने केलं असे आमचे विजयजी रुपनर, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित या भागातील सर्व लहान थोर मंडळी, आता दादांनी सांगितलं की हा कार्यक्रम किती महत्वाचा आणि स्तुत्य आहे, जेणेकरून इथे जे लहान बाल गोपाल बसलेत त्या मुलांच्या हातामध्ये पेन पेन्सिल देऊन त्यांना शिक्षणाचं महत्व कळावं, त्यांच्या आयुष्यामध्ये शिक्षणाला किती महत्व आहे आणि तुम्ही शिकावं याकरता ही वडीलधारी मंडळी तुमच्या पाठीमागं आशीर्वाद रूपी कायम उभी आहे हे सांगण्याकरता एक चांगला उपक्रम आता या संघटनेने केला असं म्हणावं लागेल.
आज या कार्यक्रम करत असताना मला खरंच आनंद होत आहे. मंचकावर सर्वच पक्षाचे नेते बसलेले आहेत, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र बसलेले आहेत. धनगर समाज बांधव आहेत, वडर समाज बांधव आहेत, कोळी बांधव आहेत, जोशी बांधव आहेत, 18 पगड जातीचे सगळी लोक एका विचाराने एकत्र येतात. हीच खऱ्या अर्थानं आपल्या सोलापूरचं, भारताचं वैभव आहे की आपण सगळे शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने तयार झालेले कार्यकर्ते. इथं मला वाटतं मुस्लिम बांधव सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत, ख्रिश्चन बांधव आहेत आणि अशा इथं कुठलाही भेदभाव न करता आपण या भारताचे नागरिक आहोत आणि आपल्या भारताचं भवितव्य घडवण्याकरता आपण सगळ्यांनी एकत्र झालं.
ज्या संघटनेच्या माध्यमातून माझी सामाजिक आणि राजकीय वाटचाल सुरू झाली, अशी ही.